सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 3मध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या संयुक्त पॅनलचा प्रचार आज अधिकृतपणे सुरू करण्यात आला. मिरजेतील गणेश मंदिरात गणरायाची आरती करून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या निवडणुकीसाठी शिवसेनेचे उमेदवार सागर वनखंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार दिगंबर जाधव, श्रीमती यास्मिन इब्राहिम चौधरी आणि शैला शिवाजी दुर्वे यांचे तगडे पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आले आहे. या प्रचार शुभारंभाच्या वेळी शिवसेनेचे महापालिका क्षेत्रप्रमुख मोहन वनखंडे, माजी नगरसेविका तसेच प्रभाग क्रमांक 2 मधील शिवसेनेच्या उमेदवार अनिता वनखंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जुबेर चौधरी, अशोक दुर्वे आणि सनी दुर्वे यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना शिवसेनेचे महापालिका क्षेत्रप्रमुख मोहन वनखंडे यांनी भाजपवर जोरदार टीका केली. मित्रपक्षांना चर्चेत गुंतवून फसवण्याचा भाजपचा डाव होता, मात्र तो डाव यशस्वी होऊ न देता शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसने प्रभाग 3 प्रमाणेच अन्य प्रभागांमध्येही तगडी पॅनलं उभी केल्याचे त्यांनी सांगितले. आगामी निवडणुकीत जनता विकासाच्या मुद्द्यांवर मतदान करेल, असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे इलेक्शन आता होऊ घातलेली आहे. या ह्याच्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर चर्चा करत असताना बऱ्याच वेळेला आम्हाला फसवणूक होते असं लक्षात आल्यानंतर राष्ट्रवादी अजितदादा गट आणि शिवसेना शिंदे गट आम्ही एकत्रित येऊन इथं प्रभाग क्रमांक 3मध्ये आज आम्ही इलेक्शनची प्रचार नारळ आपण वाढवतो आहे. प्रभाग या 3मध्ये सागर वनखंडे, दिगंबर जाधव, आपल्या असणाऱ्या रेश्माताई चौधरी आणि शैलाताई दुर्वे असं तगडं पॅनल घेऊन आम्ही तीन माजी नगरसेवक आणि ज्यांच्या घरामध्ये 40 वर्षे नगरसेवक होता असे चौधरी घराणं हे ते एकत्र येऊन आम्ही इथं निवडणुकीचा आज प्रचार शुभारंभ करतोय. मला मोठा आनंद आहे की एक असणारे उपमुख्यमंत्री जे अर्थमंत्री आहेत, त्या महाराष्ट्रातल्या सर्व विकासाला निधी देत आहेत आणि ह्या सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये असणारे जे नगर विकास खात्याचा निधी देणारे नगर विकास मंत्री असणारे आमचे एकनाथभाई शिंदे आहेत. त्यामुळे आमच्या ह्या पॅनलमधून निवडून आल्यानंतर आम्हाला विकासाला निधी अर्थमंत्री आणि नगर विकास मंत्री कमी पडू देणार नाहीत. आमचं पॅनल या लोकांच्या जनतेच्या विकासासाठी, नगराच्या विकासासाठी काम करेल अशी मी ग्वाही देतो.